नमस्कार, आज मी तुम्हाला फ्लावरची भजी दाखवणार आहे, म्हणजेच फुलकोबीची भजी पकोडे. खूप छान लागतात ते, कुरकुरीत असे असे छान पांढरा कोबी घ्यायचा, असे लांब तुमच्या आवडीनुसार त्याचे तुकडे करायचे, तुरे करून घ्यायचे, असे धुवून घेतलेला आहे मी तो. त्याच्यासाठी आपण आता हे बेसन घेतलंय, हरभरा डाळीचं पीठ, हळद घेतली, हे कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे, कुरकुरीतपणा येण्यासाठी ते टाकणार थोडंसं, हे लाल तिखट घेतलंय आणि मीठ. तर आता आपण हे साहित्य टाकून पकोडी तळून घेऊ. ते आपण आधी यांना तुकड्यांना फ्लावरच्या मीठ आणि लाल तिखट हळद लावून घेऊ. तिखट तुमच्या आवडीनुसार टाका. यामध्ये हिरवी मिरच्या जाडसर कुटून सुद्धा टाकू शकता तुम्ही. हे आपण हातानेच मिक्स करून घेऊ. तिखट आणि मीठ हे सर्व एकसारखं लागलं पाहिजे ते सर्वजण. त्याच्यामध्ये आपण बेसन टाकणार आहोत. बेसन जास्त घेणार नाही आपण, ते तुकड्यांना बेसन आणि हे कॉर्नफ्लोअर जे आहे हे 2 चमचे टाकते मी. ते फक्त असं वरती त्याचं कोटिंग यायला हवं तेवढंच टाकणार आपण, जास्त पीठ घेणार नाही. गरज वाटली तर आपण थोडंसं पाणी टाकणार. थोडंसं घेतलेलं आहे मी पाणी. जोपर्यंत थोडंसं कोरडापणा कमी होत नाही तोपर्यंत थोडंसं पाणी टाकायचं आपण. हे बघा आता हे व्यवस्थित झालेलं आहे.
हे झालेलं आहे आपलं छान. त्याला आपल्याला जास्त पीठ घ्यायचं नाही, थोडंसं टाकणार आहोत आपण. ते जास्त पीठ जर घेतलं तर ते फ्लावरची पण चव लागणार नाही. आता आपण हे तळून घेऊ. तेल पण तापत ठेवलं आहे. आपलं तेल तापलेलं आहे, त्यात आपण असं एक एक तुकडे असे टाकायचे त्याच्यामध्ये, म्हणजे ते छान मोकळे आणि कुरकुरीत तळले जातील. छान आपण हे लालसर कुरकुरीत असे तळून घेणार आहोत. आपली भजी छान कुरकुरीत झाली आहे. आता ती आपण काढून घेऊ. दुसरे पण मी तळून घेते. तयार आहे आपले फुलकोबीची कुरकुरीत भजी.